राज्य सरकारनं धनगर समाजाला सवलती घोषित केल्यानंतर आता बंजारा समाजानं देखील आपल्या आरक्षणासह इतर मागण्यांसाठी सरकारवर दबाव वाढवलाय. सरकारमध्ये महसूल राज्यमंत्री असलेल्या बंजारा समाजाचे नेते Sanjay Rathod यांनी समाज सरकारच्या भूमिकेमुळे अस्वस्थ आणि नाराज असल्याचं म्हटलंय. जर धनगर समाजाला सवलती दिल्या जात असतील तर गोर बंजारा समाजाच्या आरक्षणाबाबत देखील ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा काँग्रेस सोडून युतीकडे आलेल्या समाजाला आता भाजप सेनेसोबत राहायचं की नाही याचा विचार करावा लागेल, असा इशारा Sanjay Rathod यांनी दिलाय. तीन डिसेंबरला बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना बंजारा समाजाच्या आरक्षणासह वीस मागण्यांचं निवेदन दिलंय. देशात पंधरा कोटी तर राज्यात एक कोटी गोर बंजारा समाज असून हा समाज अद्यापही सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. आरक्षण देऊन आणि अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करून गोर बंजारांना इतर समाजाच्या बरोबरीनं आणावं अशी मागणी समाज करतोय. मात्र निर्णय होत नसेल तर समाज उग्र होईल असंही Sanjay Rathod यांनी म्हटलंय.
खरं तर त्यांना असं वाटते की नक्कीच हा सरकार विचार करेल. जर सरकारने या ठिकाणी विचार केला नाही तर पुढे मग भविष्यामध्ये हा जो गोर बंजारा समाज गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस सोबत होता तो आता कुठेतरी युतीच्या बाजूने आलेला आहे. जर उद्या चालून जर या सरकारकडून ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर परत समाज हा या ठिकाणी नक्कीच विचार करेल.